आपलं नाव काय?
सुशांत बनकर.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
रॉकीला.
रॉकी. कोणत्या गावचं आहे काय?
आयतोड खुर्द.
आज नियोजन कसं काय आहे, कोणासोबत?
हाय नियोजन, बैलाच काय नाव माहीत नाही.
हां.
शेटने केले नियोजन.
शेटने केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. आज कुणाला घेऊन आलाय काय?
सरचे आणलाय.
सरजी आणलाय. आज कसं नियोजन केले काय?
आमच्या इथलंच तालुक्यातलीच गाडी आहे. दादा आंग्रेंचा रायफल.
रायफल वैभव मामाने केला असं नियोजन. आज समाजले तुमचं गणेश पण मैदानात आहे पळशी स्टेशन.
गणेशा ते पळशीच्या मैदानात आहे.
वेगवेगळ्या मैदानात काय आहे दोन्ही बैल?
ते बाय दुसऱ्याला मागितला होता, आता गणेशा दुसरं झालं.
हां हां
दुसऱ्याच्या मैदानाला मागितला होता.
मला वाटतं ह्याच मैदानात गुलाल घेतला होता त्यांना, का नाही सोन्यासोबत पळून.
मैदानात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
गोरख मांगडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
सोन्या आणला.
सोन्या. सोन्याचं आज कोणासोबत नियोजन आहे काय?
सोन्याचा आज बलमा.
बलमा कोणता?
गोडवली.
कोडोलीचा. चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव काय?
आदित्य.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
जीवा.
जीवा. कोणत्या गावचा जीवा आहे?
विटा.
विट्याचा. आज कोणासोबत नियोजन केले काय माहिती आहे? मालकांनी केले. आता चालूला अनेक मैदान गोलात आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्कार, किशोर डान्स.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
सैतान.
सैतान. कोणत्या गावचं सैतान आहे काय?
ह्यो बुलेट ग्रुप चिवळे, यज्ञेश नाना मामा तरसान.
त्यांचा आहे का?
गरुड ग्रुप चिंचणी.
आज कोणासोबत नियोजन केले काय माहिती आहे?
सैतानाने शेटने केले नियोजन.
शेटने केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
स्वप्नील शेटने नियोजन केले.
स्वप्न शेटने.
हा, ती स्वप्नील शेट.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आज कोणाला घेऊन आलाय काय?
पुलशेगावचा राजाला.
राजा. कुणासोबत आहे आज माहिती आहे का नाही? पप्पांनी केलंय काय?
हो.
शुभेच्छा तुला आजच्या मैदानासाठी. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
अभिज बागल.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
घरचा साज आहे.
घरचा साज आहे. नाव काय आहे ते?
हे लाल आणि ती बंड.
लाले आणि बंड्या. कोणत्या गावचं?
घरची गाडी बनणार आहे, फळवणी, माशेर तालुका.
लांबून आलाय.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
ओके.
वाटेगावचा बादल आणि पैलवान पण आजच्या मैदानात दाखल झाले बाबा. दादा, आज कुणासोबत आहे काय?
घरची गाडी.
हेच जोडी आहे?
हो, हेच जोडी आहे.
मला वाटतं ह्याच मैदानात ही जोडी पाहिली होती.
एक नंबर केला.
आहे का नाही?
हो.
पाठी मागच्या वर्षी.
हो.
आज पण हीच गाडी.
हो, आज पण हीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आजच्या मैदानाला सातारा एक्सप्रेस बलमा. बलमा आजच्या मैदानात दाखल झाल्या बघा आणि आज मांगडेवाडीच्या सोन्यासोबत पाळणा आहे. सोन्या आणि बलमा पाळणा आहे बघा. सैदापूरचा संभा आणि सर्जा पण मैदानात दाखल झाले ते बघा. संभा आणि सर्जा आजच्या मैदानात दाखल.
वैभव मामा यांचा बबन शेठ पण आलाय बघा आजच्या मैदानात. बबन शेठ आणि सोन्या पण आहे आजच्या मैदानामध्ये. सोन्या आणि बबन शेठ. लोणंदचा सोन्या पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर पण मैदानात दाखल झाला बघा. कैलासवासी पंढरी शेठ फडके दादा सातकाळ यांचा पक्षा हा आजच्या मैदानात दाखल झाला बघा. पक्षा पक्षा दादा आजच्या मैदानात दाखल.